मला तरी आरामशीर गरम पाणी काढून
आज सोमवार, जवळपास 22 वर्षांनी सोमवार पेठेत भरलेला हा करकंबचा आठवडी बाजार. एक प्रशस्त ठिकाण. श्री खंडोबा यात्रेनिमित्त सोमवार पेठेत हा बाजार भरला असून या ठिकाणी आता थोडीफार गर्दी होताना दिसत आहे.
25 वर्षात बाजार इकडं आला. त्यामुळे इथं कुणाला कुई करू देत नाही, कोणाचं काय चालू देत नाही.
हा जुना रस्ता आता डांबरीकरण झालेला असून या ठिकाणी प्रशस्त अशी जागा बाजारकरांना मिळत आहे. भारत जयकुमार शाह यांचे हे दुकान. या ठिकाणी तंबाखू विक्रीचे दुकान, भंडारी परदेशी. या ठिकाणी बागवान पान. पूर्वी ज्या ठिकाणी ते तंबाखू विक्रीचे ठिकाण होतं भंडारी यांचं, त्याच ठिकाणी आपणास हे पाहावयास मिळत आहे.
बसू दे, पण इथं इथून इकडे दोनच काय आम्ही दोघ जण आबूत पोरगण मी कुठं ऍडजस्ट करतो राव? मध्ये बसू दे.
हा राम मंदिराकडे जाणारा रस्ता. आता दुपारच्या 12 वाजले आहेत. अजून बाजार भरण्यासाठी बराच वेळ असून या ठिकाणी दुपारनंतर भरपूर गर्दी झालेली दिसणार आहे.